मंडळी, 12 राशींमधली राशीचक्रातली एक रास आहे ज्या राशीला येणाऱ्या काळात पोटाच्या तक्रारी जाणवतील. म्हणजेच थोडक्यात काय, त्यांना पचनाची तक्रार जाणवणार आहे. पण त्यातून त्या राशीनं कसं बाहेर पडायचं किंवा ही तक्रार का जाणवणार आहे या गोष्टीसुद्धा बघणार आहोत आणि त्या राशीचा एकूणच राशी भविष्य येणाऱ्या काळातलं काय सांगतं तेही बघणार आहोत. अर्थातच ती रास म्हणजे तूळ. तूळ राशीला हा महिना कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत. शुक्र तुमच्या आठव्या घरात विराजमान असून त्यांच्यासोबत बुध, गुरु आणि सूर्यही विराजमान आहेत. तुमच्या सातव्या घरात मंगळ, सहाव्या घरात राहू, पाचव्या घरात शनी तर 12व्या घरात केतू विराजमान आहेत. शुक्र स्वतःच्या घरात विराजमान आहेत, त्यामुळं तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडंसं ठीक असेल, पण जास्त काही ठीक असणार नाही. तूळ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य थोडं ठीक असेल. पोटाच्या तक्रारी, त्वचेचे विकार, वात विकार असे किरकोळ आजार जाणवतील. बाकी आरोग्य ठीक असेल. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल, कारण शनी स्वतःच्या घरात विराजमान आहेत. तुम्ही अभ्यासाच्या विषयी महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. उच्च शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकता. तुमची परीक्षा असेल तर चांगली पार पडेल. विद्यार्थ्यांना हा महिना सर्वश्रेष्ठ फलदायी ठरणार आहे. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला जाईल. फक्त तुमच्या जोडीदाराच्या स्वभावात थोडा हट्ट पाहायला मिळेल. जोडीदार तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करेल, पण तरीही तुमचे प्रेमजीवन आनंदी असेल. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात सुख असेल. तुमचा जोडीदाराची ऊर्जा वाढेल, त्याची करिअरमध्ये प्रगती होईल. जोडीदार इतरांची मदत करेल, त्याच्यावरील ताण कमी होईल. तुमच्या वैवाहिक जीवनातील मतभेद दूर होतील. तुमचे वैवाहिक जीवन उत्तम असेल. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात 14 जून नंतर भाग्याची साथ मिळेल. त्यामुळं तुम्ही शुभ कार्य, मांगलिक कार्य, प्रवास, नवीन कामाची सुरुवात, खरेदी अशा शुभ गोष्टी 14 जून नंतर कराव्यात, कारण 14 जूनच्या आधीचा काळ तुमच्यासाठी चांगला नाहीये. 14 जून नंतर भाग्य उत्तम साथ देईल. तूळ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये 12 जून नंतर चांगलं फळ मिळेल. तुमच्या कार्यात परिवर्तन दिसून येईल. कुणाशी तरी असलेले वाद या महिन्यात दूर होतील. तुमच्या कामातील ताण कमी होईल. तुमच्या कामात बदल आणि सकारात्मकता दिसून येईल, पण अनावश्यक खर्च होतील, त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. तूळ राशीच्या व्यापाऱ्यांना हा महिना खूप चांगला जाईल. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना चांगला नफा मिळेल. एकूणच तूळ राशीला हा महिना लाभदायक ठरणार आहे.